नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकतीच राज्य सरकारने शेतीला दिवसा वीज पुरवठा करण्याची ग्वाही दिलेली आहे. मात्र त्याची अंमलबजावणी होण्यास विलंब लागणार आहे. पर्याय म्हणून शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा व्हावा आणि त्यांच्या शेतीच्या कामात अडथळा येऊ नये यासाठी सरकारने कुसुम योजनेच्या धर्तीवर सोलर योजना सुरू केली. मात्र पंप बसवल्यानंतर सेवा देणाऱ्या कंपन्यांकडून शेतकऱ्यांना वेळेवर सेवा न मिळाल्यामुळे नाराजीचा सूर उमटत आहे. सौर कृषी पंपासाठी दबाव पण सेवेचे अभावी अशी स्थिती निर्माण झाल्यामुळे सेवेला दाद न देणाऱ्या कंपन्यांवर कारवाईची मागणी होत आहे. बहुतांश शेतकऱ्यांनी शेतीला दिवसा वीज पुरवठा व्हावा या उद्देशाने सौर कृषी पंप बसवले. सुरुवातीचे काही दिवस विना अडथळा हे पंप चालले. मात्र यानंतर अचानक सोलर पंप बंद पडणे, सौर पॅनलमध्ये बिघाड होणे किंवा सौर पॅनलची चोरी होणे अशा प्रकारांमध्ये वाढ झाली. यानंतर शेतकऱ्यांनी या कंपनीला फोन केला, मात्र त्यांच्याकडून वेळेत दुरुस्ती करून मिळत नाही. यामुळे शेती पिकांना पाणी मिळत नाही आणि उन्हाळ्यात अशा घटनांमध्ये जास्त वाढ होत आहे. याबाबत शेतकऱ्यांनी संबंधित कार्यालयामध्ये संपर्क साधला असता लेखी तक्रारी कार्यालयात देण्यास सांगितले आहे. तांत्रिक सेवा त्वरित मिळणे अपेक्षित असताना देखील दिवसेंदिवस तक्रारी प्रलंबित राहतात. परिणामी शेतकऱ्यांचे शेती पिकांना पाणी देणे, इतर शेतीची कामे खोळंबतात. वेळेत दुरुस्ती होत नसल्याने अनेक शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप नको रे बाबा असे म्हणत वीज पुरवठ्यावरील पंप हे परत एकदा सुरू केले आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.